मन साफ असेल तर नियतीसुद्धा आपल्यासोबत राहते, धनंजय मुंडे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी परळी तालुक्यातील बोधी गावात एका कार्यक्रमात बोलताना विरोधकांवर जोरदार निशाणा साधला आहे. जेवढं बदनाम करायचा प्रयत्न केला त्याच्यापेक्षा जास्त परमेश्वराने लोकप्रिय केलं असं म्हणत मुंडे यांनी त्यांच्यावरील टीकाकारांना थेट उत्तर दिलंय. आपले मन साफ असेल तर नियतीसुद्धा आपल्यासोबत असते असंही ते म्हणाले. ते गेल्या काही काळात झालेल्या आरोपांमुळे राजकीय अडचणीत आलेल्या मुंडे यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अधिक मजबूत होऊन परत आल्याचे संकेत दिले. त्यांचे हे वक्तव्य आगामी काळातील राजकीय संघर्षाची नांदी मानली जाते आहे.
दोनदा वाचलो, एवढ्यासाठी देवाने वाचवलं की बाबा रे, अनेक जनाची अनेक असंख्य लोकांचे आशीर्वाद तुझ्या पाठीमागे जरी असले, तू जन्मालाच आलास फक्त लोकांची सेवा करायला, असा तू जाऊ शकत नाहीस. म्हणून या ठिकाणी मी तुमच्यासमोर काय संकट आले, कोण काय माझ्या विरोधात बोलला, एक व्यक्ती म्हणून माझ्या विरोधात कुणी कितीही बोला, व्यक्ती म्हणून बोलले, जातीला शिव्या दिल्या, परळीच्या या मातीला सुद्धा शिव्या, हे सगळं सहन केलं. पण शेवटी तुम्ही एवढं खंबीरपणानं माझ्या पाठीमागं उभं होता. मी 4-5 महिने संपर्कात तुमच्या नव्हतो, तरी सुद्धा आपण सर्वांनी ताकदीनं माझ्या परस्पर खाली कामं सामान्य माणसाची करत. मला आज जास्त काही बोलायचं, एक वेळ येईल, लवकरच येईल, त्या दिवशी मात्र तुमच्या समोर प्रामाणिकपणानं मन.
Bureau report, SBN Marathi.